नमस्कार, मी निशा ghargutibhojan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण दुधी भोपळ्यामध्ये ज्वारीचे पीठ टाकून अतिशय पौष्टिक आणि भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर याचं आपण काय बनवले ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम मी इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे. आता हा मधून कट करून घेतला, म्हणजे याचे दोन पार्ट केले, जितका आपल्याला लागणार आहे तितकाच घेतलेला आहे. आता आपल्याला ना याची पिलरच्या मदतीने साल काढून टाकायची आहे. तर बघा, संपूर्ण या भोपळ्याची साल आपण इथे काढून घेतलेली आहे. यानंतर याचा जो वरचा भाग आहे ना तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर वरचा भाग आपण कट करून घेऊया. देठाकडचा जो भाग असतो तो कट केला. त्यानंतर बघा इथे जरासा डाग दिसतोय, त्यामुळे मी हे कट करून घेते. अजिबात खराब वगैरे नाही, पण काढून पाहिलं. आता ना आपल्याला एक खिसणी घ्यायची आहे. आपल्याकडे अशा पद्धतीची खिसणी तर असतेच. तर आता हा भोपळा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपण अगदी बारीक असा हा भोपळा खिसून घेऊया. खूप भन्नाट आणि पौष्टिक रेसिपी आहे, जी की तुम्ही यापूर्वी कधीही ट्राय केली नसेल. तर काय होतं ना, बरेच जण दुधी भोपळा म्हटलं तरी पण नाक मुरडतात, तर त्यांना देखील ही रेसिपी खूप जास्त आवडेल अशी आहे. तर बघा आपण इथे संपूर्ण भोपळा आहे ना तो खिसून घेऊया. तर बघू शकता इकडे आपला संपूर्ण जो भोपळा होता, दुधी होता, तो खिसून झालेला आहे. आता हा खिसून घेतलेला दुधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. सर्व दुधी आपल्याला या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपण टाकूयात बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, त्याचसोबत बारीक चिरून घेतलेला कांदा आणि त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायची आहे. सोबतच 1 चमचा लाल तिखट घालूया. लाल तिखट ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. यानंतर घालायचं अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा इथे मी हातावरती घेतलेला आहे. तर पहा या पद्धतीने ओवा चोळायचा आणि यामध्ये टाकायचा, त्यामुळे ओव्याचा खूप छान असा फ्लेवर या रेसिपीमध्ये आपल्याला लागणार आहे. तर हे संपूर्ण साहित्य आपल्याला या दुधीसोबत मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य एकजीव असं करून घेऊया. यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 2 चमचे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घालायचं आहे. तर बघा बेसन पीठ घातलं आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यासोबत आपण टाकणार आहोत इथे ज्वारीचं पीठ. अगोदर बेसन यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तर बघा या दुधी भोपळ्यामध्ये ना ओलावा असतो, म्हणजे यामध्ये भरपूर असं पाणी असतं, त्यामुळे पाण्याचा वापर न करता आपल्याला यामध्ये जसं जसं बसेल तसं तसं ज्वारीचं पीठ थोडं थोडं करत ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपण पाण्याचा वापर सुरुवातीला नाही करणार, नंतर लागलंच तर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. सर्व छान असं आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इकडे आपण सर्व छान एकजीव करून घेतलं. साधारणतः बघा इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ आपण यामध्ये वापरलेलं आहे. सर्व छान असं एकजीव करून मिक्स करून घेतलेलं आहे, असं मळून घेतलेलं आहे. बघा, बघू शकता यामध्ये अजून ओलावा आहे. तर आपल्याला ना यामध्ये फक्त 2 चमचे पाणी घालायचे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. तर बघा फक्त 2च चमचे पाण्याचा वापर केलेला आहे, कारण ह्याचा आपल्याला ना जरासं मीडियम कन्सिस्टन्सी, मीडियम स्वरूपाचं असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. म्हणजे मी व्हिडिओमध्ये दाखवते ना अगदी त्या स्वरूपाचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर पहा आपलं जे महत्त्वाचं बॅटर होतं ना हे ते रेडी झालेलं आहे, तयार झालेलं आहे. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर आता आपल्याला ना याचं काय बनवायचं ते मी तुम्हाला सांगूनच टाकते. आपण बनवतो याचे थालीपीठ. तर त्यासाठी बघा इथे गॅसवर ते पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. पॅन गरम झाला की हे जे मिश्रण आहे ते जरासं असं मिक्स करून घ्यायचं. पॅनवरती बघा तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आता 2 चमचे हे मिश्रण आपल्याला तव्यावरती म्हणजे पॅनवरती टाकायचं आहे. त्यानंतर हाताला ना जरासं पाणी लावून घ्यायचं आणि हे व्यवस्थित असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर हाताला पाणी लावल्यामुळे काय होतं, आपल्या हाताला सुद्धा हे मिश्रण लागत नाही किंवा मग चिटकत नाही. तर व्यवस्थित असं आपण हे पसरवून घेऊया आणि इथे आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. छान असा याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा हे ना मी मध्यम आकाराचं बनवते, हवं तर तुम्ही तुम्हाला जितक्या लहान मोठ्या आकाराचं बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही बनवून घेऊ शकता. तर पहा आता मी इथे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटे, हो 3 ते 4 मिनिटं आपल्याला झाकून छान असं हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. तर बघा 4 मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलं. आता बघू शकता याची वरची जी बाजू आहे ती व्यवस्थित अशी ड्राय झालेली आहे, म्हणजे कोरडी झाली. वरून देखील आपल्याला तेल लावून घ्यायचे आणि आता आपण हे थालीपीठ पलटवून घेऊया. तर बघू शकता खालच्या बाजूने काय मस्त खमंग असं हे भाजलेलं आहे, रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता याची दुसरी बाजू आहे ती देखील आपल्याला अगदी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तर लो फ्लेमवरती तुम्ही हे पराठे म्हणा किंवा मग थालीपीठ म्हणा, तुम्ही याला काय नाव द्यायचं ते द्या आणि मला पण कमेंटमध्ये सांगा की याला तुम्ही काय म्हणाल. तर बघा आपला मस्त असा पहिला पराठा किंवा जे थालीपीठ होतं ते तयार झालेलं आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक इथे थालीपीठ बनवून दाखवते. तर बघा जितकं आपण हे थालीपीठ लो फ्लेमवरती भाजू तितकं हे छान खमंग तयार होतं. त्याचबरोबर यामधला जो दुधी आहे तो पण छान शिजतो आणि अगदी खमंग चवदार असे हे थालीपीठ लागतात.
तर हे थालीपीठ ना तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मग जे लोक दुधी अजिबातच खात नाही त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. त्यांना तर कळणारसुद्धा नाही की यामध्ये दुधी घातला, इतका चवदार आणि सोबतच पौष्टिक आहे हा नाश्ता. तर इथे ना आपल्याला अगदी जास्त तेल लागत नाही, अगदी कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता आपला तयार होतो. त्यामुळे कमी तेलकट आहे आणि पौष्टिक देखील आहे. डाएटवाल्यांसाठी सुद्धा खूप छान अशी ही रेसिपी आहे. तर बघा, इथे मी दुसरं थालीपीठ होतं, म्हणजे हे धिरडं म्हणा याला थालीपीठ म्हणा किंवा मग पराठा म्हणा, तो सुद्धा तयार करून घेतलेला आहे. बघू शकता याला रंग देखील अगदी मस्त आलेला आहे. त्याचसोबत अगदी खमंग असं हे मी अगदी लो फ्लेमवरती भाजून घेतलेलं आहे. मस्त असे आपले हे थालीपीठ इथे तयार झालेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा मग असेच कोरडे देखील खाल्ले तरी खूप चविष्ट लागतात किंवा मग टोमॅटो सॉससोबत, केचपसोबत खाऊ शकता, अगदी मस्त लागतात. तर ही रेसिपी एकदा नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी जरूर बनवून बघा, कशी झाली ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहिला ते सुद्धा सांगा. आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन असाल तर एकदा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आपल्या चॅनलवरती इतर देखील रेसिपीज आहेत, त्या देखील एकदा नक्कीच चेक करा. मला खात्री आहे तुम्हाला त्या रेसिपीज नक्कीच आवडतील. चला तर मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. जाता जाता आपल्या घरगुती भोजन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. चलो तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.